सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव बालासाहेब सोपने. मी परभणीमध्ये काहीतरी नवीन घेऊन आलो आहे. परभणीतले जे ग्रॅज्युएट स्टुडंट पास झालेले आहेत किंवा नोकरीसाठी बाहेर जात आहेत आणि बघतायत नोकरी तयारी करण्यासाठी कुठेतरी दुसरीकडे जाऊन कोचिंग क्लासेस, या स्पर्धात्मक युगामध्ये एक मी स्पर्धात्मक जॉबसाठी मी आलेलो आहे, तुमच्यासाठी संधी घेऊन आलो आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये अगदी कसंपर्यंत कुठपर्यंत जाता येतं आणि त्याची तयारी काय लागते प्रायव्हेट बँकिंग्समध्ये, कारण गव्हर्मेंट बँक्स आणि हे सगळं तर माहिती आहे तुमच्या सगळ्यांना कशी तयारी करतात आणि काय करतात, तुम्ही ते ऑलरेडी करतायत. पण एक प्रायव्हेट बँक आजच्या डेटला खूप मोठा करिअर ऑप्शन झालेला आहे सगळ्यांसाठी. फॅन्सी सॅलरीज असतील, फॅन्सी जॉब्स असतील, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. जे करतायत त्यांना तर ऑलरेडी माहिती आहे. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये जरा ऑपॉर्च्युनिटीची कमी होती. मी माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी स्वतः मराठवाड्यातला परभणीतला आहे. दोन हजार दहाला मी इथून मुंबईला निघून गेलो होतो. तिथे जाऊन पूर्ण एज्युकेशन माझं झालं ग्रॅज्युएशनपर्यंत, आणि त्याच्यानंतर पुढची पण जे काही आहे ते job me I C I C बँकेत लागलो आणि तिथून मी सुरुवात केली माझ्या करिअरची आणि आज दहा ते अकरा वर्षे झाले मी ते जॉब करत होतो. पण समहाऊ म्हणा कसं पण म्हणा एक आयडिया आली आणि क्लिक झालं की बाबा एवढे इन्स्टिट्यूट आणि हे सगळं आहेत ऑलरेडी बँकिंगचे, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप कमी इन्स्टिट्यूट आहेत आणि आपल्या मराठवाड्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात त्याच्या खूप कमी प्रमाणात अवेलेबिलिटी आहे आणि सगळे मुलं मग त्या इन्स्टिट्यूटसाठी कुठून तरी ऑनलाईन इन्क्वायरीज करतायत आणि जॉईन होत आहेत किंवा फीस पण भरतायत, सगळं काय भरतायत. काय फीस आहे आणि काय नाही आहे सर्वांनाच माहिती आहे, काय आहे त्याच्यासाठी फीस भरतायत. पण एक त्याच प्रकारची एक संधी देण्यासाठी म्हणा किंवा मी परभणीचा असल्यामुळे परभणीत काहीतरी करण्याची इच्छा असल्यामुळे म्हणा, ते मी आज परभणीमध्ये घेऊन आलेलो आहे माझं Institute of Retail Banking and Finance I R B F, आणि त्याची तयारी पण पूर्ण झालेली आहे परभणीमध्ये. ऑलरेडी मी मुंबईमध्ये एक वर्षभर झालं करत होतो आणि ते करत करत आयडिया आली की एक मराठवाड्यात करायचं. अवधी औरंगाबादचा प्लॅन केला, पण त्याच्यानंतर आलं की बाबा मराठवाड्यात कनेक्टिव्हिटी पण परभणीहून सगळीकडे लवकरात लवकर जाता येतं आणि ऑब्व्हियसली गाव असल्यामुळे थोडे एक नाळ जुळलेली आहे, तिथे काहीतरी करायची इच्छा होती म्हणून मी परभणीत करायचा नंतरला विचार घेतला आणि आज परभणीमध्ये एक पाच सहा महिन्याच्या टाईम फ्रेमनंतर आज पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर माझं तयार झालेलं आहे. आणि ऑब्व्हियसली हे काहीतरी एक नवीन कन्सेप्ट आपल्या मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे की जे फक्त आणि फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करत करत जर सिलेक्शन नाही झालं तर डिप्रेशनमध्ये जाऊन म्हणा किंवा कशामध्ये टेन्शनमध्ये म्हणा काहीतरी एक वेगळा निर्णय घेत आहेत. खूप साऱ्या न्यूज येत आहेत त्या, पण त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की फक्त आणि फक्त कॉम्पिटेटिव्हमध्ये सिलेक्शन झालं म्हणजे जॉब लागला असं नाही आहे. माझ्यासारखे खूप सारे लोक आहेत जे की प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा खूप काही करू शकतात. मीही खूप काही केलं. मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगेलच कसं प्रायव्हेट सेक्टरमध्ये ग्रोथ आहे, काय आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये. पण इवन तुम्ही म्हणाल की प्रायव्हेटमध्ये स्टॅबिलिटी नाही आहे, हे नाही आहे, पण सर्व काही आहे. आपण माहिती नाही घेतली म्हणून ते आपल्याला माहिती नाही. तुम्ही ज्या गोष्टीची जास्त माहिती घेता त्या गोष्टीची तुम्हाला जास्त माहिती होते. पण यस, आज आम्ही त्याच गोष्टीसाठी तुमचं ट्रेनिंग आणि स्किल थोडी जी कमी पडते आपल्या इकडच्या लोकांना, कॉन्फिडन्स म्हणा, नर्वसनेस म्हणा, ती आपल्या मुलांमध्ये टॅलेंट असूनही त्याचा यूज नाही होत आहे मुलांचा, कारण ते एक नर्वसमध्ये आहेत किंवा बाहेरच्या मुलांना कसं टॅग करायचं आहे, त्यांना कसं टॅकल करून आपल्याला पुढे यायचं आहे. कारण आजच्या डेटमध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये म्हणा तर आपल्या मराठवाड्यातले सगळ्यात जास्त कमी लोकं दिसतील, इव्हन महाराष्ट्रातले पण तुम्ही म्हणाल, पण बाहेरचे खूप सारे लोकं येऊन करतायत का, तर त्यांच्यामध्ये हे नर्वसनेस आणि हे नाही आहे. आपल्यामध्ये टॅलेंट असूनही आपण नर्वस होतो किंवा घाबरतो बोलायला किंवा काही असं काही नवीन करण्यासाठी आपण विचार खूप करतो. ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. त्या सर्वांची तयारी करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे आणि तुमची ही तयारी कशी करून घ्यायची त्याची जिम्मेदारी माझी असेल किंवा माझ्या टीमची असेल. आम्ही सर्व मिळून इथे आलेलो आहोत. आणि यस, हे काही माझं कोचिंग क्लासेस नाही आहे किंवा मी कुठल्याही तयारीसाठी बोलवत नाही आहे कोणाला. ह्याचं जर ब्रीफ द्यायचं झालं तर बेसिकली आम्ही ट्रेनिंग देतो, बँक्सकडून ओपनिंग्स आणतो आणि तुमची पूर्ण सिलेक्शन प्रोसेस सर्व काही जिम्मेदारी आम्ही करतो. आणि त्याच्यानंतर तुमचं जोपर्यंत जॉईनिंग होत नाही, फर्स्ट डे होत नाही, तुमची पूर्ण पॉझिटिव्ह जॉईनिंग होत नाही तोपर्यंत जिम्मेदारी घेतो. आणि कशी जॉईनिंग करायची, ऑब्व्हियसली तुम्ही मला सगळ्यांना कसं लावाल ते नाही करू शकत, ते पण एक फॅक्टर आहे की जागा पण तेवढ्या नसतात. तर त्याच्यासाठी थोडीफार स्क्रीनिंग सगळीकडेच असते, ती स्क्रीनिंग पण करायला लागते, सर्व काही होतं आमच्याकडे आणि त्याच्यानंतरच पुढची गोष्ट होते. येस, ते कसं काय करायचं आणि काय करायचं आता जर्नी स्टार्ट करतोय. त्याच्यासाठी मी हा एक छोटासा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला की तुम्ही सर्व तरुण मुलं आहेत, माझे भाऊ आहेत किंवा बहिणी असतील किंवा त्यांचे वडील असतील, सगळे असतील जे चिंतेत आहेत की बाबा काय करिअर ऑप्शन आहे, ते एक बेस्ट करिअर ऑप्शन घेऊन कसं काय करिअर आपल्याला करता येईल प्रायव्हेट सेक्टरमध्ये. जे आपण विचार करतो की गव्हर्नमेंटमध्ये लागल्यावरच होईल, तर तसं नाही आहे. गव्हर्नमेंट तर ऑब्व्हियसली तुम्ही करताच आहात, सगळे जे लागले ते आहेतच, पण जे डिप्रेस जात आहेत की त्यांना वाटतं की असं काही ऑप्शनच नाही आहे जिंदगीमध्ये, तर खूप सारे ऑप्शन्स आहेत. त्यांना एवढंच सांगणं आहे की हार नका मानू, फक्त प्रयत्न करत राहा आणि आपल्या स्वतःला कसं सुधारता येईल रोजच्या रोज आपल्या स्किल्समध्ये जे एज्युकेशन घ्यायचं आहे सगळ्यांनी घेतलेलंच आहे. कोणी ग्रॅज्युएट झाले तर कोणी पोस्ट ग्रॅज्युएट झाले, सर्वांनी काही एज्युकेशन घेतलेलंच आहे. पण एज्युकेशनपेक्षाही तुमच्यातल्या स्किल कशा वाढवता येतील ते रोज रोज तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केला तर आपोआप ऑप्शन्स ओपन होतात.
आणि त्याच सगळ्यासाठी आम्ही आता या ठिकाणी मी आज परभणीत काहीतरी नवीन करण्याचा विचार केला आहे. माझं इन्स्टिट्यूटची जी ब्रांच आहे ती परभणीत मी ओपन करतो एक. ऑब्व्हियसली मुंबईमधून एक वर्ष झालं चालवत, तुम्हाला आधी म्हणलं तसंच. आणि सर्वांना एकच एवढीच विनंती आहे की तुम्ही येऊन एकदा व्हिजिट द्या. अठ्ठावीस तारखेला ओपनिंग आहे. सर्वांनी ओपनिंगला येऊन एकदा बघून घ्या ऑफिस पण, आणि एक थोडी काय असतं कन्सेप्ट काय आहे, ऑफिस पण थोडं वेगळ्या पद्धतीचं आम्ही मुंबईमध्ये परभणीमध्ये बनवलं आहे, ते सगळ्यांसाठी नवीन असेल. तुम्ही आतमध्ये आता जिथे उभा आहे मी तो रिसेप्शन आहे माझं. सर्व आलात तर तुम्ही नक्की येऊन जा. बाकी करायचं आहे काय करायचं आहे आपण तर आहोतच, एक दुसऱ्याला बोललो तर समजेल काय करता येईल आणि काय नाही करता येईल, तुमच्या स्किल्स काय आहेत, मी काय तयारी करू शकतो त्याच्यामध्ये. मी कुठलीही कोचिंग नाही देत, वापस मी तेच सांगतो, मी फक्त जॉब प्रोव्हाइड करायला आले. माझ्याकडे आलात तर मी फक्त जॉबबद्दल बोलेल तुम्हाला, आणि ते जॉब करण्यासाठी काय स्किल्स लागतात त्याची मी ट्रेनिंग करतो, जी बँकने मला सांगितलेली आहे, ती सर्व तयारी मी करून घेतो. पुन्हा एकदा एवढंच सांगेल की अठ्ठावीस तारखेला नक्की सर्वांनी व्हिजिट करा. माझी ओपनिंग आहे वसमत रोडला, गुलमोहर हॉटेलच्या समोर, होंडा शोरूमच्या समोर. धन्यवाद.